कामगारांना न्याय, कारखाना आमच्या हक्काचा, कारखाना आमच्या हक्काचा, कर्मचाऱ्यांना न्याय, कर्मचाऱ्यांना कारखाना आमच्या हक्काचा, कारखानदाराचं करायचं का? कारखाना आमच्या हक्काचा, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय. महाराष्ट्र निर्माण सेनेचा संतोष भाऊ तुम आगे बढ़ो, संतोष भाऊ तुम आगे बढ़ो.
माझ्या घरचे दोन भाऊ या ठिकाणी कारखान्यावर कर्मचारी आहेत, तर त्यांच्या वतीनं किंवा सर्व कर्मचाऱ्यांच्या इथं भूमिपुत्र.
आणि आता नानाला करंट असणार सर्वांचं दुःख आहे, सर्वांचे पैसे मिळाले पाहिजे शेतकऱ्याचे लोकांनी. आणि नोकऱ्या केल्या इथं, नोकऱ्या करून तीन तीन चार तर आता नारायण आंबेकर ज्यांचे ज्यांचे फी आहे त्यांना द्या फॉर्म. तर आता प्रभाकर खंदाडे या ठिकाणी बोलतील. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी पन्नगेश्वर कारखान्याची उभारणी इथल्या भागातील शेतकऱ्यांच्या हितासाठी दोन हजार साली केली होती. त्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने हा कारखाना चालला होता, परंतु गेल्या सहा महिन्यापूर्वी ह्या हा कारखाना दिवाळखोरीत निघाल्याचं कारण सांगत या कारखान्याची विक्री झालेली आहे आणि जे विमल ॲग्रो फूड्स लिमिटेड या कंपनीने हा कारखाना विकत घेतलाय आणि कारखाना विकत घेतल्यानंतर अक्षय मुंदडा यांनी हा कारखाना विकत घेतलाय. कारखाना विकत घेतल्यानंतर त्यांनी जे शेतकऱ्याचे शेअरच्या रूपाने या ठिकाणी पंधरा कोटी रुपये जमा आहेत, शेतकऱ्यांचे सर्व जुने शेअर्स रद्द झाल्याचं सांगितलंय. त्यासोबतच जे कर्मचाऱ्याचे साडेबारा कोटी रुपये पगारीचे थकीत आहेत त्याची जिम्मेदारी हे प्रशासन घ्यायला तयार नाही किंवा जुने व्यवस्थापन घ्यायला तयार नाही. त्यासोबत शेतकऱ्याचे ऊसबिलाचे तीन कोटी रुपये आहेत आणि कर्मचाऱ्याचे अडीच म्हणजे अडीच म्हणजे तोडणी वाहतूक दराचे अडीच कोटी आहेत. याच्यापैकी कुठलीही जिम्मेदारी नवीन प्रशासन किंवा जुनं प्रशासन घ्यायला तयार नाही. त्यामुळं आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं शेतकऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना घेऊन या ठिकाणी या कारखान्यावर मोर्चा काढलेला आहे.
मुंडे साहेबांकडे कारखाना असताना व्यवस्थित चालत होता का?
व्यवस्थित चालत होता.
आणि पंकजा मुंडे यांनी याच्यामध्ये काही इंटरफेअर केलेलं नाही का?
नाही नाही पंकजा मुंडे ताईकडं अनेक शेतकरी कर्मचारी अनेक वेळा जाऊन आले की बाबा आमचे कर्मचाऱ्याचे पैसे द्या, आमच्या पगारी द्या, आम्हाला कामावर घ्या, परंतु पंकजा ताईचं या कारखान्याकडे बिलकुल लक्ष नाही आणि त्यांनी आणखी जवळपास तीन वर्ष झालं कुणालाही पैसे दिलेले नाही.
त्यांच्या कार्यकाळातच थकलेलं आहे सगळं.
हो, त्यांच्या कार्यकाळात थकलेले पैसे आहेत.
फसवणूक झाली आहे शेतकरी?
शंभर टक्के शेतकऱ्याची फसवणूक झालेली आहे आणि या ठिकाणी मी शेतकऱ्याची फसवणूक झालेली असल्यामुळं या नवीन प्रशासनाला सुद्धा विमल ॲग्रो फूड्स लिमिटेड जे आहे त्यांना सुद्धा सांगू इच्छितोय की आमचा प्रश्न, शेतकऱ्याचा प्रश्न आणि कर्मचाऱ्याचा प्रश्न मार्गी लागल्याशिवाय तुम्ही कारखाना चालू करायचा नाही, अन्यथा आम्ही रस्त्यावरती उतरून तुमचा कारखाना बंद पाडू.
इथला रहिवासी असून या भागातला या कारखान्याचा एक लाखाचा शेअर्सधारक आहे आणि दरवर्षी या कारखान्याला ऊस घातला. अनेक वेळा नुकसान झालं तरी दुसरीकडे ऊस दिलेला नाही. आतापर्यंत आम्ही इथं ऊस घातले, दीड हजार दोन हजार टनापर्यंत माझे ऊस अनेक वेळेस आलेले इथं. आणि यांनी मला हार्वेस्टर घ्यायला लावलं, हार्वेस्टर चालवलं, त्या हार्वेस्टरची साडेपंधरा लाख रुपये बाकी माझे येणं आहे. असे माझ्यासोबतचे हार्वेस्टरवाले असतील, कुणी मध्ये धंदे करणारे, मध्ये गुत्तेदार घेणारे, अनेक लोकांचे असणारे वाहतूक करणारे आहेत बरं का, तोडणी ठेकेदार आहेत, असे सर्व लोकांचे यांनी असणारे सुरुवातीला काही तुरळक पैसे दिले आणि नंतर एक रुपया दिला नाही. आता या ठिकाणी आमचे खाते बंद केले म्हणले आणि कारखाना विक्री झाल्यावर तुमचे सर्व पैसे मिळणार आहेत अशी सांगत होते. पण कारखाना कधी विकला, कसा विकला हे कुणाच्याही कानावर न येऊ देता त्या कारखाना घेणाऱ्यांनी अचानक एक तारखेला एक जूनला या ठिकाणी असणारा पोलीस फोर्स आणून ताबा घेतला. आम्ही आमचे पैसे विचारले, ते आम्हाला पैसे तुमचे ठाव नाहीत, तुमचा आमचा काही संबंध नाही, आम्हाला कारखाना कोर्टानं दिलाय अशी भाषा वापरतात आणि तुम्हाला कोर्टात देखील जाता येणार नाही आणि तुमच्या पैशाचा आम्ही वालीसदार नाहीत अशी ही आम्हाला भाषा वापरतात.
फसवणूक केली तुमची?
त्यासाठी आता आम्ही आमचे पैसे दिल्याशिवाय हा कारखाना चालू देणार नाही.
फसवणूक झाल्यासारखं वाटतं.
फसवणूक झालेलीच आहे आमची आणि म्हणून हा जाणणारा संतोष भाऊ मार्फत आम्ही असणारा हा जो मोर्चा काढलेला आहे त्याच्यासाठी आम्ही असणारं काही झालं तरी ह्या कारखाना चालू देणार नाही, अन्यथा सर्वांचं पेमेंट द्यावं बरं का, नोकर वर्गाला कामावर घ्यावं. त्यांचं बाराने आयुष्य संपलंय, चाराने राहिले, त्यांनी कुठं जावं आता मजुरी करायला, त्यांना सुद्धा कामावर घ्यावं, त्यांचे पैसे द्यावेत, सर्व सर्व असणारे काम करणाऱ्या लोकांचे पैसे द्यावेत, शेतकऱ्याच्या ऊसाचे पैसे द्यावेत, ही आमची प्रशासनाला विनंती आहे, असं या ठिकाणी आमचं मनोगत आहे.
ह्या कारखाना घेणाऱ्या लोकांचे पहिले सर्व लोकांचे पैसे देऊन द्यावं लागतील ना, पण ह्यानं कारखाना घ्यावा लागेल. कारखाना कसं काय विकत घेतला ह्यानं? शेअर्स कायम करावे.
आणि पांडुरंग केंद्रे, राहणार फावडेवाडी, पानगावपासून पाच किलोमीटर अंतरावर आहे, आहे असणार.